नमस्कार मंडळी, स्वागत आहे. चला तर बघूया पौर्णिमाच्या ऊर्जा आपल्या सगळ्यांना काय सांगत आहेत. हा संदेश आपल्या सगळ्यांसाठीच आहे. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड मंडळी आणि कार्ड आहे मिस्ट्रीचा. तर मंडळी, हा कार्ड पाहता असं वाटतंय की कदाचित तुमच्यापासून काही गोष्टी अजूनही लपवून ठेवण्यात आलेल्या आहेत. तुमच्या ते कदाचित लक्षातही येत असेल की काहीतरी कुठेतरी कुठल्या तरी एका बाबतीत गूढ काहीतरी आहे किंवा तुम्ही काहीतरी लपवून ठेवताय किंवा तुमच्या बाबतीत असं काहीतरी इतरांना कोणाला तरी वाटतंय की काहीतरी गूढ आहे. तर तुमच्या वैयक्तिक आयुष्याला जसं हे लागू पडतंय त्याप्रमाणे घ्या, हे सांगेन मी हा संदेश पाहता. पण थोडं सांगेन, थोडं सावध राहा. मग ते तुमच्या बाबतीत असो किंवा इतरांच्या कुठल्या एका सिच्युएशन, एखाद्या परिस्थिती बाबतीत असो, पण काहीतरी कुठेतरी लपवाछप्पी, गूढ असा प्रकार खूप दिसून येत आहे. तर हाच तो संदेश आहे. धन्यवाद.